आहेत की कार्यक्रम कार्यक्रम, पण आता काय होतंय, किती कार्यक्रम घ्यावा ते बी नाही. हे कार्यक्रम करायचे, टीव्ही नाईनचे कार्यक्रम चालू आहेत आणि आज संध्याकाळी मुंबईला जायचंय. पण मला हा कार्यक्रम खरंच म्हणजे मी आलोय म्हणजे का, तर एक बाळासाहेब महाडिक साहेबांचा फोन आला आणि आपल्या गावचा कार्यक्रम आहे. मी म्हणलं बाकीचे कार्यक्रम कॅन्सल होतील, पण आपल्या गावचा कार्यक्रम मला सोडायचा नाही आणि माझ्या तालुक्यातला कार्यक्रम म्हणजे माझा कार्यक्रम आहे. आणि इथं आल्याच्या नंतर आमचे सतीश पंधरकर मामा जे होते, आता सतीश मामांनी मला सांगितलं घनश्यामजी कार्यक्रमाला गर्दी लई झाली नाही, गर्दी कमी आहे. पण मी त्यांना एकच सांगतो की मला गर्दी लई लागत नाही, मला फक्त दर्दी लागत्या आणि इथं फक्त दर्दी आहेत. कारण गेले ते कावळे, राहिले ते मावळे. त्यामुळं हे जे आहेत तेच आपले हक्काचे. आणि ग्रामीण भागात या कार्यक्रमासाठी गर्दी करण्यापेक्षा विचारांची माणसं इथं असणं जास्त गरजेचं आहे. आणि हे सगळे विचारांची माणसं आहेत. तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचा आभार मानतो. तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात. सरपंच सुरेजित निवृत्ती पवार सर असतील, पुन्हा उपसरपंच लक्ष्मण इतापे सर असतील, पुन्हा आयोजक ज्यांनी आम्हाला निमंत्रण केलं घनश्यामजी या संदीप शेठ कंदरकर, त्यांना तर मी मामाच म्हणतो. कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या श्रीगोंदा तालुक्याचं पाणी कसे, दोन्ही डागले आठवणार माणूस आहे. हा नाही म्हणत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मुलींची संख्या कमी आहे आणि त्यामुळं आपले मामा असले, आता कुठे मामा आहेत ऐकतो तर आमचे मामा आणि ज्यांच्यामुळं मला बोलण्याचा योग आला असे बाळासाहेबजी महाडिक मामा. आणि एक जाणून बुजून मी नाव मागं ठेवलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे बावकीचं नाव आपण घेता येतं का? नाही नाही नाही, ते जाणून बुजून नाव मी मागं ठेवलेलं आहे. ते म्हणजे आमचे हक्काचे आणि भावकी संभाजी महाराज दरोडे, ज्यांनी त्यांच्या वाणीतून शब्दातून अख्ख्या महाराष्ट्राला शेतकऱ्यांच्या भाषणातून घाम तर फोडतच आलेत. आणि तसेच आमचे झेंडे सर सुद्धा आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. काय भाग्य म्हणावं लागेल आमचं. या या सर या. अहो सर नका हो, विद्यार्थी बोलतोय तुम्ही खाली बसताय. या बसा बसा. सर माईक देऊ तुमच्याकडे? नाही नाही नाही, हेच भाग्य म्हणावं लागेल. आज सर्वजण आमच्या कार्यक्रमाला आले. तसेच सर्वांची नावं घेण्यासारखे आहेत, असं कोणी आवराई निवडायसारखं नाही. पण परत तुमचा विषय होईल, घनश्याम येऊन काय बोलला, फक्त सगळ्यांची नावच करून गेला. त्यामुळं सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आजचा जो माझ्या शेतकऱ्यांना आणि आज जो बैलपोळा आहे, तर प्रथमतः माझ्या शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि आज सदविचार मंच पिंपळगाव या पोरांना आणि या ग्रुपला देवा तेवढे धन्यवाद कमी आहेत, कारण आज माणूस सगळ्या गोष्टी ठरवू शकतो. एकच ध्यानात ठेवा, माणूस किती धनवान असला तरी सगळ्या गोष्टी ठरवू शकतो, पण अशा दोनच गोष्टी आहेत त्या ठरवू शकत नाही. फक्त ते सत्य स्वीकारायला आपल्याला जड जातं, ते म्हणजे एक जन्म आणि दुसरं म्हणजे मृत्यू. आणि आज जो वैकुंठ रथ लोकार्पण सोहळा जे उद्घाटन होत आहे याचा मी साक्षीदार होतोय. तर याचं मला सर्वांना या टीमला आणि माझ्या गावातल्या लोकांना भाग्य म्हणावं लागेल की आज एवढी चांगली संकल्पना, भावनिक संकल्पना आज काळाची गरज घेऊन तुम्ही ध्यानात घेऊन हे जे वैकुंठ रथ केलेलं आहे त्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या सर्वांना धन्यवाद देतो. पावसाचं वातावरण झालंय, पण घाबरू नका, पाऊस काही लगेच येणार नाही. हा, तुम्ही लगेच पावसाला घाबरत आहे राव, तिकडे मुंबई पुण्याला पावसाची वाट बघत आहेत लोक, आपण शेतकरी असून घेतोय पावसाला. हा, मला मान्य आहे पाऊस आपल्याला नको तितका झालाय, पण निसर्ग राजाला मी एक विनंती करीन, आज बैलपोळा आहे बाबा, देवा एवढाही पाऊस नको देऊ की परत तुम्हाला कटक द्या, जशी राजकारणी माणसांना कटाळ्यात लोक. आता ते व्यासपीठ नाही बोलायचं, त्यामुळं बोलायचंही नाही, पण तुम्हाला सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज बैलपोळा आहे, एवढं चांगलं विचार घेऊन तुम्ही लागतायत आणि समाजात उतरताय, ज्येष्ठ जाणकारी माणसं आहेत. माझं तुम्हाला माझ्यासारख्या व्यक्तिमत्वाने काय आव्हान करावा, कारण हे शिकण्यासारखं आज आपल्या तालुक्यात एक आदर्श घडला आहे. पण एक ना एक दिवस आजच्या दिवशी मी शब्द देतोय, अख्खा महाराष्ट्र आपल्या तालुक्याची संकल्पना घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि आज पहिली संकल्पना आपण रुजवलेली आहे. या सर्व टीमला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा द्यायला लावले. घनश्यामला बोलायचं म्हणलं तर घनश्यामला एक तासही कमी पडेल, त्यामुळं तुम्ही आधीच जास्त बोर होता, पण त्यामुळं मला काही जास्त बोर करायचं नाही. आमच्या महाराजांना, भावकीला, दादांना धन्यवाद देतो. मी मगाच म्हणले, पण जरा अर्थ चुकीचा घेऊ नका. आम्ही इकडे जरी जमिनी इकली असल्या तरी तिकडे जमिनी घेतलेली आहे. हा, नाहीतर तुम्हाला वाटेल खरंच यांनी भावकीच्या नादात, जिरवा जिरवीच्या नादात जमिनी खरंच विकल्यात काय? नाही नाही, आम्ही जमिनी काही विकले नाही. आमचा वाद वावराचा नाही, आमचा वाद विचारांचा आहे. आणि माणसाचा वाद विचारांचा असावा, पैशाचा, धनसंपत्तीचा वाद कधीच नसू नये. कारण विचारांचे वाद जुळून येतात, पण पैशाचे आणि त्याचे वाद जुळून येत नाहीत. मग ते डायरेक्ट शेवटपर्यंतच, डायरेक्ट ह्याच्यातच. त्यामुळं हा डायरेक्ट इथंच. त्यामुळं आज आपल्या तालुक्यात मला अभिमान वाटतो. महाराष्ट्रात मी फिरत असताना सांगितलं पाहिजे, अख्ख्या लोकांचं बांधावरून वाद येत, अख्ख्या लोकांचं, पुणे मुंबई पंचवीस टक्के, पण आपला श्रीगोंदा तालुका असा आहे, आपल्या तालुक्यात बघितलं तर आज सुद्धा आपल्या भावाभावात एकी पाहायला मिळते, आपल्या कुटुंबात आणि तालुक्यात एकी पाहायला मिळते. याचाच मला माझ्या तालुक्याचा अभिमान वाटतो आणि माझ्या गावाचं नाव मोठं वाटतं. आपला तालुका भले शिकलेला नसेल, कमी शिकलेला असेल, पण आपल्या तालुक्यात आपल्या माणसांचं कौतुक केलं जातं, याच्यापेक्षा दुसरा सन्मान कुठलाच नाही. आणि इथून पुढे एकच सांगन, आज हा विचार माणसावर, आपल्या माणसाला आपणच सन्मान करा, आपल्याला ऑटोमॅटिक सन्मान भेटेल, एवढंच सांगायचंय. कारण आपल्या माणसाने आपल्या माणसाला मोठं केलं तर आपणच मोठे होणार आहेत. बाहेरच्या माणसांना मोठं करू नका, हेच तुम्हाला सर्वांना सांगायचंय. आणि सर्व कार्यक्रमवाल्यांना, संदीप शेठ मामांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.